इंदुरीकर महाराजांनी राजकारण्यांवर कठोर टीका करत धर्माचं भांडवल करणाऱ्यांपासून सावध राहण्याची सूचना दिली आहे. त्यांच्या मते धर्माच्या नावाखाली गरिबांच्या मुलांचा बळी घेणं बरोबर नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की दंगलीत गरीब लोकच फसतात आणि मोठे लोक कधीच जबाबदार धरले जात नाहीत. समाजातील पोरांना राजकारणाच्या खेळात अडकण्याची पद्धत चुकीची असून गरिबांना या तणावातून बाहेर राहण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे. महाराजांनी पोलीस दाखल्यावरूनही टिप्पणी केली आहे. म्हणत त्यांचा चुकीचा वापर झाल्यास गंभीर परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यांनी आपल्या जीवनातील अनुभवांवरून सांगितलं की समाजातील असमानतेमुळे अनेक गंभीर युवक राजकारणाच्या हातात खेळवले जातात आणि अशा परिस्थितीचे निवारण होण्याची गरज आहे. धर्माचे नाव वापरून गरिबांचा वापर करणाऱ्या लोकांवर त्यांनी ठाम शब्दात टीका केली आहे.